रस्ता बंद झाला चालतं, बसून घ्या, बसून घ्या.
आपण काय आंदोलन केलं आणि काय प्रमुख मागणी?
आज या ठिकाणी जिल्हा कृषी अधीक्षक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी साहेब यांच्या दालनाच्या बाहेर आम्ही शासनाच्या प्रतिकात्मक आंदोलन म्हणून या ठिकाणी रक्तदान आंदोलन करतोय. या व्यवस्थेने आजपर्यंत आमच्या शेतकरी बापाचं रक्त शोषण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या दारामध्ये जाऊन आता आम्ही रक्त अजून देतोय. अजून किती रक्त प्यायचं ते प्या, परंतु आमच्या बापाला न्याय द्या. यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या अशा आहेत की खुद्द देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांनी निवडणूक काळामध्ये आमच्या शेतकरी बापाचा सातबारा कोरा करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु सरकार आल्यानंतर त्याला त्याचा विसर पडलेला आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी आमच्या जिल्ह्याची वेगळी पत्रकार परिषद घेऊन आमच्या जिल्ह्यातील येलो मोझॅकची सर्व शेतकऱ्यांचे पीक विमे मंजूर करण्याचं आश्वासन दिलं होतं, जाहीर केलं होतं. परंतु आता जर आम्ही चेक केलं तर एक लाख शेहेचाळीस हजार शेतकरी पुन्हा रिजेक्ट लिस्टमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एक रुपयात पीक विमा योजना या शासनाने बंद करण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतलाय. तर एक रुपयात पीक विमा योजना बंद करता तर मग या आमदार खासदारांचे पेन्शन कसे चालू ठेवता, हा आमचा प्रामुख्याने प्रश्न आहे. त्यामुळे आमच्या शेतकरी बापाला न्याय मिळावा अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.